तालुक्यातील ओसरगाव गवळवाडी येथील उबाठा गटाचे कार्यकर्ते सदानंद मोरे, शिवराम मोरे, गणेश मोरे, प्रमोद मोरे, प्रभाकर देसाई, विनोद देसाई, प्रथमेश देसाई, अतुल मोरे, रवी बंटी वडार, रधीर बनेटी, परशुराम मोरे, विलास राणे, स्वप्नील राणे, उषा देसाई, प्रतीक्षा देसाई, प्रमिला देसाई, जान्हवी मोरे, दिशा मोरे, सुहासिनी मोरे, महेश वारंग यांनी ओम गणेश निवासस्थान येथे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून कोणतेही विकास काम होत नसल्याने आमदार नितेश राणे यांच्या कार्याकडे पाहून भाजपमध्ये प्रवेश केल्याचं त्यांनी सांगितलं. आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून ओसरगावमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली. गावाचा विकास आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून होऊ शकतो असा विश्वास असल्यामुळे कणकवली तालुक्यातील ओसरगाव गवळवाडी येथील उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. यावेळी संदेश उर्फ गोट्या सावंत, मिलिंद मेस्त्री, राहुल आंगणे, सुदर्शन नाईक आदी भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.